एखाद्या व्यक्तीविरुद्ध जर खोटी फिर्याद दाखल करण्यात आलेली असेल तर तो व्यक्ती माननीय उच्च न्यायालयामध्ये त्याच्याविरुद्ध दाखल झालेली फिर्याद रद्द करण्यासाठी जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम 482 प्रमाणे अर्ज दाखल करू शकतो. परंतु माननीय उच्च न्यायालयामध्ये अर्ज दाखल करण्याच्या दरम्यान जर त्या फिर्यादीच्या अनुषंगाने तपास होऊन माननीय न्यायालयामध्ये त्या अर्जदार आरोपीच्या विरुद्ध चार्जशीट दाखल झालेले असेल तर त्या आरोपी अर्जदारास चार्जशीट दाखल झाल्यानंतर सुद्धा स्वतःच्या विरुद्धचा गुन्हा म्हणजेच फिर्याद रद्द करून मागता येईल का? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल झालेली होती. त्या याचिकेमध्ये महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेले आहे की केवळ आरोपपत्र दाखल करणे हे कलम 482 क्रिमिनल प्रोसिजर कोड अंतर्गत अधिकार क्षेत्राचा वापर करण्यास नकार देण्याचे कारण नाही. आरोपपत्र दाखल केल्यानंतरही उच्च न्यायालयाने प्रथमदर्शनी खटला तयार झाला आहे की नाही हे विचारात घेणे अपेक्षित आहे. म्हणजे चार्जशीट जरी दाखल झालेले असले तरीसुद्धा स्वतःविरुद्ध दाखल असलेली फिर्याद रद्द करण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करता येते. याचिका दाखल करण्यासाठी प्रचलित कायद्याची कोणतीही बाधा येत नाही. ती याचिका गुणदोषावर चालवली जाते. केसचे नाव आहे अभिषेक मिश्रा विरुद्ध उत्तर प्रदेश राज्य आणि इतर. अपील करण्याची विशेष रजा, फौजदारी क्रमांक 2227/2025, निकालाची तारीख 17/2/2025. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अद्याप कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.